बाळा बांगरची पत्नी आणि वाल्मिक कराडची कॉल रेकॉर्डिंग आता व्हायरल झाली जेव्हा बाळा बांगरने वाल्मिक कराडचा कोठे कुठे संबंध येतोय महादेव मुंडे हत्येशी काय कनेक्शन आहे हे सर्व मीडिया समोर सांगितल्यानंतर बांगरची पत्नी आणि कराडची कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली या कॉल रेकॉर्डिंगचा मागचा उद्देश म्हणजे बाळा बांगरला बदनाम करायचं कारण की त्यांनी वाल्मिक कराडाबद्दल पुरावे दिले अगोदर या कॉल रेकॉर्डिंग मध्ये बांगरची पत्नी वाल्मिक मध्ये काय संभाषण झालं ते ऐका त्यानंतर बाळा बांगर या कॉल रेकॉर्डिंग वरती काय म्हणाला ते ऐका हा ते वाल्मिक कराड बोलतो आ, अच्छा ते परवीचे वाल्मिकांना का हो ते हो हो, हो। ते काय ते बाळाविषयी काहीतरी पोस्ट केली होते तुम्ही हा ते अण्णा ते म्हणजे गाय पिते आठ दिवस झालं मी आमचे माझं बोलणं झालं होतं आठ दिवसापूर्वी तर तेव्हापासून मी हे केलं त्यांना कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला पण ते काय गायकच आहेत म्हणजे मी सगळी माहिती घेतली त्या दिवशी त्यांच्या शाळेतल्या एका शिक्षकांचे वडील वारले होते गावाकडे त्यांच्या मातीला ते तिथं नव्हते आणि बरेच म्हणजे माहिती घेऊनच हे सगळं केलं आणि ते ऍक्च्युली नाही दवाखान्यात मीच पुण्याला ऍडमिट केलेले दवाखान्यात त्याला नाही नाही अण्णा ऍडमिट वगैरे नाही येते मी माहिती काढली त्यांची त्यांनी जाताना खूप जोरात जोरात मला भांडून वगैरे गेले ते आता ते ऍडमिटच काही विषय मला बोलताना ते असे बोलून गेलेत की मी मुंबईला राष्ट्रवादी मध्ये चाललोय तर मी तशी ही माहिती घेतली यांना तर त्याच्यामध्ये काय ते मला ती पण समोर खोटी माहिती आली त्याच्यानं एकच कन्क्लुजन दिलं की हे काय ॲप येत आता नेमकं कुठं काय तर मी त्यांच्या घरच्यांशी पण कॉन्टॅक्ट केला तर घरच्यांना पण म्हणजे नाही समजायला की ते कुठं गेले फक्त काय ते तेवढं माहिती आता त्यांचे घरचे त्याच्यावर आंथरून पांघरून घालते तर मग त्याच्यामुळे मी असं केलं अन्ना म्हणजे मार्ग काढायला अण्णा ते पोस्ट डिलीट करायचं काही नाही पण मी त्यांना म्हणजे मला असं करण्यामध्ये खर तर काही इंटरेस्ट नाहीये पण ते माझ्यावर खूप घाणेरडे आरोप लावतात मला तर चार तुम्हाला मागचं काही माहिती का नाही मला सांगता येणार पण मी सांगू का थोडंसं म्हणजे तुम्हाला हा तर सा, ते म्हणजे गेले चार वर्षपूर्वीच आमचं लग्न झालं होतं तर तेव्हा म्हणजे काही कारण मला बाहेर काढलेलं आहे मला नीट नांद नाही ड्रिंक वगैरे हाण मारण सगळे प्रकार माझ्यासोबत केलेत त्यांनी आणि ह्याच्यामध्ये त्याची आई त्याची बहीण प्रामुख्यानं सामू म्हणजे त्याला हां सामील आहेत ह्याच्यामध्ये त्याला पाठिंबा या सगळ्यांचा त्याचे वडील सुद्धा ह्याच्यामध्ये सामील आहेत सगळे आणि मला त्यांनी टाकून दिलंय माझं बाळ पोटत असताना मला खाली करा बोलले माझे सासरी येऊन त्यांनी पाच मीटिंग घेतल्या माझ्या बाळाला दोन वर्ष झालं त्यांनी एक रुपयाची सुद्धा मदत नाही केलेली येत नाही तर माझ्या वाढदिवसाला बोलवलं मी बाळाच्या खूप या म्हणून माझ्या हसबंडला पण मी जोडले की तुम्ही या बोलले असं तसं ते आले नाहीत त्यांची बहीण कोणीच कोणीच जीव देत मला बाहेर काढलं काहीच कारण नाही तर मग हे प्रकरण एवढं टोकाला गेलं की मी त्यांना म्हटले आता माझ्याकडे काही उपजीविकेचं साधन नाही ना काहीच नाही माझ्या वडिलांवर कर्ज आहे अन्ना माझे वडील अजून कर्ज फेडतात माझ्या लग्नाचं हुंडा घेतला यांनी यांना काय कमी आहे यांनी हुंडा घेतला माझ्या वडिलांकडनं मेन लग्नाच्या दिवशी माझ्या वडिलांना ब्लॅकमेल केला यांनी मेन लग्नाच्या दिवशी पाच लाख रुपये उचकवले यांनी आणि ती एक मुलगी आहे बघा ती काय ती बिनवडे म्हणून मला इकडे आणून घातल्यापासून ती मुलगीच धरली आता मी त्या मुलीशी लग्न करायचंय काय मला अंदाज माहित नाही पण त्या मुलीशी काय करायच्या पूर्वी मला एकदा मोकळं तर करणं लागतंय ना, ना। बहीण भावा संबंध येतो बहीण भावा संबंध अशा किशोरी म्हणजे मी जगात काय मी बहीण भाऊ नाही का पहिल्यांदा त्याची सख्या बहिणी आहे का त्याच्या सख्या बहिणीसोबत मी बोलते त्या सख्या बहिणीला सोडून हे काय नवीन प्रकार आहे त्या कार्यक्रमामध्ये किती डोक्यावर मिळवलं त्या करोनाच्या काळामध्ये तिच्यासोबत पोस्ट त्याची सख्खी लाकू मिली का मला मला म्हणतो ती पोरगी मला मदत करते अरे मी तुझ्या सख्खी लेकराची आहे ना बरोबर हा त्या पुरल्या डोक्यावर घेतल्या मरणाचं मी त्याला म्हणलंय ती पोरगी सोडून दे आणि ती चांगली नाही ती पोरगी तिच्या घरचे तसं घरच्या गैरसमज आहे ते बहीण भावासारखे बाकीचा काही विषय राहील काहीतरी असला तरी पण तिला असं फोकस लावणं सारखं तिच्यासोबत राहणं तिच्यामुळे आमची लाईफ डिस्टर्ब पहिली नाही तिच्याशी लग्न करायचंय का तुम्ही विचारा एकदा तुला तिच्याशी लग्न करायचंय का एवढी कशामुळे पाहिजे तुला डॉक्टर अण्णा तुम्हाला सांगते मी ते पैशा मागचे लोक आहेत तुम्हाला सांगते मी जरी तुमच्या जवळ जरी येत असला ना मी आज एक गोष्ट क्लिअर करते तो असून तुमच्या सोबत किंवा नसून मला माहित नाही माझा नवरा पण तुम्हाला सांगतो माझा नवरा फक्त तुमचे पैसे पाणी बघून मागे येत असेल कधी बांगर फक्त पैशाला हा लोक आहेत तुमच्यावर काही प्रेम आहे काही श्रद्धा आहे म्हणून ते कधीच मागे येणार नाही माझे पोर गये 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 ते चांगलं पोर घेते अण्णा ते चांगलं असतं तर त्यांनी मला नांदवलं असतं आणि मग तू राजकारणात उतरला असतं ह्याला म्हणते चांगल्यापणाचं लक्षण त्याच्या आई वडील सुद्धा मला असं पोट देत नाहीत अण्णा मी छोटे मोठे जॉब करते गुगलचे त्याच्या ऑनलाईन घरी बसून मला हा माझे सासू सासरे आणि माझे नवरा मला एक रुपयाची मदत नाही मी अभ्यास करून मार्क कर घे मिळवले तर हे कधी मनसुद्धा नाहीत आमच्या संस्थेवर घे गे, आम्ही घेतो तुला म्हणून लग्न करताना बोली केली होती म्हणून मी लग्न केलेलं आहे मला वाटलं नोकरी तरी भेटन चला बाकीचं नाही काही भेटलं तरी पण हा आणि लेकराला माझ्या लेकराला सुद्धा आजपर्यंत नाही लेकराला माझ्या लेकराला बघायला नाही आला हे हो कुत्रा आणि यांनी काही काहीच मदत नाही केली मी गेल्या महिन्यात त्याचं जावळ काढायचं राहिले जावळ सुद्धा काढायला म्हणली मी जावळ सुद्धा काढला बड्डे होता माझ्या लेकराच्या मागच्या महिन्यात लेकराच्या बड्डे ला सुद्धा नाही आला हो माझ्या हा हे तुम्ही म्हणतात ना ते स्पष्ट हे हे मी हे करायला यांनीच मला मजबूर केलं यांना कसं असतं त्याला केरियर आहे पाहिजे भविष्य त्याला असल्या गोष्टी थोडं हे होतंय ते चार चौकात गेल्यावर थोडं हे खाली बंद घालायची पाळी येते मी मी म्हणले होते लास्ट टाइम म्हणजे लास्ट आठवड्यामध्ये मी माझे सासरे आले होते मी त्यांना स्पष्ट बोलले होते <N> मला माझं द्या माझ्या लेकराचं द्या नाहीतर मला नांदायला घेऊन जा मी तुम्हाला सांगते अण्णा <N> मी नांदायला तयार आहे मी आत्ता पण नांदायला येते पण यांना का नाही माहिती का यांची काहीतरी प्रॉपर्टीची लकडे मॅटर येतं आणि हे आहे का ह्याला पोरींचे माद येत ह्याला हे याला बाहेर जातो आता मला नाही मला सांगता नाही येणार बाहेर कुठं गेलाय कोणासोबत गेलाय पण समज करून पुण्याला मग तुम्ही काय करा अण्णा त्याला म्हणून लाईव्ह लोकेशन तुझं शेअर कर तुझ्या बायकोला पोस्ट डिलीट करते मी मला माझं मिटावं मान ना अण्णा तुम्ही मध्ये माझ्या साईडने या खोटे लोक आहेत अन्ना हे माझी सत्याची बाजू मला बहिणी सारखी ते काही बाजू तुमची त्याची पण घेणार नाही मला माहिती आहे तुम्ही मला साथ द्या तुम्ही चुकीच्या माणसाला साथ देऊ शकत नाहीत हे मला पण माहिती अण्णा पण माझं काही मिटावं लागतं अजून ना माझं काहीतरी द्यावं लागेल त्याला म्हणले मी मग मा, मा, मी माझ्या सासऱ्यांना पण बोलले त्या दिवशी त्यांना रिस्पेक्ट दिला मी घरी आले तरी एवढं होऊन सुद्धा मी माझ्या आवडला संस्कार खूप चांगले केलेत माझ्यावर एवढं झाले त्यांच्या बहिणीने माझं उद्वस्त केलं तरी पण मी त्यांना बोलले माझं मला काहीतरी द्या माझ्या हिशा वाट्याचं द्या मला माझ्या लेकरासाठी द्या मला करा माझ्या सासरीला मी एवढं सुद्धा म्हणले की नाही का पप्पा मला घेऊन चला तुम्ही मी तुमच्या आडुशाला नांदते ना पण नाही मेन म्हणजे यांचंच म्हणणं नाहीये माझ्या नंदीच नाच्यामध्ये मी नाही ननान जास्त पाडा पडवती माझ्या सासू सासऱ्यांना ती तुम्हाला फट वाटत असणार अन्ना पण मी त्या घरात राहिलेली आहे मला ती त्यांची परिस्थिती माहिती आहे ते, ते, ते हानमार करतेत करते मला त्यांची वागणूक चांगली नाही आणि सगळे आरोप माझ्यावर लावतात मला खूप घाणेरडा आरोप करतो माझा नवरा मला चरित्रावर बोलतो सारखं जे की मी आहे मला हे नाही झालं सगळं हे मला स्वतः चरित्र्यावर बोलू आणि दुसरीकडं हे स्वतः तसं घाण वागतो मी नाही वागत आण मी तुम्ही सांगा मी कसं बघायचं तुम्ही सांगा मी याच्यातून मार्ग कसा काढायचा ते मी त्याला बोलतो त्याला बोलून तुम्हाला फोन करतो तर मला वाटतं ते पोस्ट डिलीट करा एकदा त्याला बोलतो ते काय म्हणतोय मी तुम्हाला फोन करतो नाही तर तुम्हाला लाईनवर घेऊन तुम्ही बोला मला मला माझं तर बघायला लागेल माझं काय माझं काय मी पोस्ट डिलीट करते हे तुमची बाजू झाली अण्णा म्हणजे आता तुम्ही की त्यांची बाजू झाली किंवा तुमची झाली माझं काय नाही ते त्याला बोलतो ताई बी वाटलं तर लाईनवर घेतो तुम्हाला त्याला ते कसं खाली बघायचा विषय होतो पोस्ट केलेली काही एक नाही दहा जणांकडे जाते हो मी मी हे अंदरच सांगितलं होतं आधी तुम्ही त्यांना विचारू शकतात मी बोलले होते की पुढे मी असं करू शकते त्याच्या आत तुम्ही माझं काहीतरी मिटवा त्यांनी खूप लहान त्यांना काय वाटतं माहिती का माझे वडील एक सामान्य शिक्षक आहेत आणि हे काय करू शकते आमच्या समोर आम्ही खूप मोठे आहेत मग मला कसं पण त्यांनी घवासोबत किडा रगडीला त्यांना वाटलं समजत असे लोक आहेत पण तसं नसतं ना शेवटी मला माझं अस्तित्व आहे माझा मुला ऑफिसला शिवसाहेबांना कुठला विषय अरे ते होणार आहे बेटा मी आहे उद्या तीन वाजता कलेक्टर ऑफिसला मी तिथे सगळे करून करून देतो देऊ मी भेटत तुला होते पाच मिनिटात फोन करू हो हो चालेल चाले। नाही तिथे हो। बोल मी सुशील ला बोलले बरोबर हा हा मला तर ते मा, ते माझ्यावर घाणेरडे आरोप करतो आणि हे सगळ्या गोष्टी इथं मला त्यांना त्यांना जर मिटवायचं असलं तर त्यांना मिटवा मी नांदायला जायला आज पण तयार आहे हा मला म्हणजे माझ्या लेकरासाठी नांदवायला नाही म्हणले तर पुढं काय नाही असं कसं म्हणजे तुम्ही बोलून बघा ना तरी पण म्हणजे एकदा नाही म्हणलं असं तर दे म्हणा तुला अर्धिक प्रॉपर्टी नको हा अशी खुश होतो ना, ना अर्धिक प्रॉपर्टी टाकवा संस्था टाक आणि मला काय त्या दिवशी म्हणले सी आर द्यायचे तर चांगली गोष्ट आहे ना मला तर प्रॉपर्टी बोलणं झालं पैशाबद्दल नाही बोलणं झालं तर ते बोलले होते आपण बसू आणि तुला किती सी आर पाहिजे ते मला माग पण त्यांचं कसं असते प्लॅनिंग असते तर मी म्हणलं आपण बसून बोललो तर हे काय काय झालं तर सांगता मला असं काय नाही दीदी ते भेलिट ते गायब नाही असं नाही नाही अण्णा तो गायब वगैरे म्हणजे ऍडमिट वगैरे नाहीये पुण्याला तो जाताना कचकच मला भांडून गेलाय काहीच नाही शिवे देऊन गान गेलाय घाण घाण आरोप करून गेलाय तो माझ्यावर आणि मला स्वतःला त्याने चरित्रावर आरोप करतो मला ही सगळ्यात जास्त लागणारी गोष्ट आहे गेल्या वेळेस माहितीये का तुम्हाला सांगू आता माझ माझ्या भावासारखे अण्णा तुम्ही सांगून या गोष्टी यांनी खूप घाण आरोप केले तर मी मला मराव असं वाटलं अण्णा मी म्हणजे माझ्या घरच्यांनी मला अडवलं माझ्या लेकरा लाईनच ती राहिली हो अण्णा ह्याला काहीच नाही म्हणजे काहीच नाही माझ्या मम्मी म्हणते ना माझं जाऊ द्या माझ्या लेकराचं सुद्धा यांना काहीच नाही पडलं माझ्या लेकराचं तोंड सुद्धा बघायला नाही आम्ही आजी म्हणणारी ती साल ती संक्रांतीच्या दिवशी जाती ना विधवा बाबा यांची हे करायला तिने स्वतः मला विकव्यासारखे आयुष्य दिले माझ्या सासूने मला एका पण संक्रांतीला त्या सासू मुंडारीने साडी घेतली नाही मी जेव्हा म्हणते ना तेव्हा आम्हाला म्हणते तू विकारासारखी आम्हाला साडी काय मागतेस एका साडीहून मी गेले का हो यांचे जवळ मी जायला पाणी भेटना याच्या साडी होऊन गेले का मी विचार बरं तू तुझ्या बायकोला लास्ट टाइम आणि तुझ्या लेकराला तू कपडे आणि तुझ्या बायकोला साडी कधी घेतलेली आहेस म्हणून नाही नांदवायचं म्हणजे काय मला वाऱ्यावर सोडायचं का नाही नांदायची तर मग का नांदू मी तर आज पण तयार आहे बघा अण्णा मी तुमची बहीण आहे तुम्हाला सांगते मी मी काय तशी मुलगी नाही की म्हणजे दुसरं लग्न आणते तस अजिबात नाही मी कधी पण नांदाला तयार आहे मला तुम्ही आज अर्ध्या रात्री म्हणलात ताई तुला जावं लागेल तर मी जाईल मग शेवटी ते नाहीत जर म्हणले तुम्ही समजून सांगा तरी पण नाही ऐकलं तर म्हणजे अर्ध प्रॉपर्टीचा हिस्सा वाटा मी सरकते बाजूला बोलतो माझी एक विनंती होती भाऊ म्हणून ती पोस्ट डिलीट केली त्याला बोलतो ओवर घेतो दोघांना मी करते यांना पण माझी पण तुम्हाला एक बहीण म्हणून रिक्वेस्ट आहे की नाही का तुम्ही त्याला आता आत जिथं आहेस पुण्यात हॉस्पिटलला आहेस ना तर तुला लाईव्ह लोकेशन तुझं शेअर कर मला त्याने जर लाईव्ह लोकेशन शेअर केलं तर मी आता पोस्ट तुमच्या म्हणण्यानुसार डिलीट करायला तयार आहे चालतंय बोलतो तुम्हाला वाटलं कॉन्फरन्सवर घेतो तुम्हाला फोन करू ते हो चालेल चालेल हो हो झालं लेकरू चांगलं आणखी तुम्ही माझ्या माय बापासारखे मध्ये पण आणा आणि तुम्हीच काहीतरी करा तर आम्ही सगळ्यांसमोर हात पसरून दमले आता माझ्या लेकरासाठी तरी आण तुमच्या मी पाया पडते चालतं ताई त्याला बोलून तुम्हाला फोन करतो ते हो हो चांगले -चांगले <स्वाराओ> <स्वारादे> <स्वाराद> असं तुम्ही काही वेळापूर्वी बोलला प्रथम तुम्ही जो प्रश्न विचारला मी त्याचं उत्तर देतो मी लपित नाही काल जी एक रेकॉर्डिंग व्हायरल झाली त्याच्यामध्ये माझ्या पत्नीचं बोलणं हे वाल्मीकरण होत आहे तर माझ्या पत्नीचा मला निरोप पण आला आणि कॉल पण आलता माझ्या मावस बाबाद्वारे की त्या रेकॉर्डिंग मी काय व्हायरल केलेलं नाहीत म्हणून तर मी म्हणलं ठीक आहे आणि त्याच्यानंतर मी एवढं सांगितलं जे काय रेकॉर्डिंगमध्ये बोलणं झालं हे सगळं उलट एक नियतीचा भाग असतो हे त्यांनी काल रेकॉर्डिंग व्हायरल केली काल ही किती तारीख होती चोवीस जुलै बरोबर कुणी केली त्याला माहिती रेकॉर्डिंग ज्यांनी रेकॉर्डिंग व्हायरल केलं त्याला कलाभव पण मी एवढं सांगतो की पाच जुलैला मी के जिथं जबाब दिलेला आहे आणि त्या गोपीनीय मध्ये आम्ही सर्व उल्लेख केलेला आहे माझ्या विरुद्ध कसं कसं षडयंत्र करण्यात आलं काय आलं आणि त्या रेकॉर्डिंग मध्ये म्हणण्यात आलंय की बाळा बांगरला पुरीचा नाद आहे हे सिद्ध करून दाखवा वाज कराड त्याच्या कुटुंबानी त्याच्या समर्थकांनी जे कोणी बोललंय त्यांनी सिद्ध करून दाखवा की बाळा बांगरला हे नाद आहे ते ठीक आहे पण त्याच्यामध्ये ज्या महिलेचं नाव घेण्यात आलेलं आहे माझ्याशी जोडलं जात आहे त्या महिलेचा मी गोपीने मध्ये उल्लेख केलेला आहे बाळा बांगर मयुरी बांगर वाल्मिक कराड आणि ती महिला यांना समोरासमोर बसून यासाठी आमची चौकशी करण्यात यावे कारण ती काय रेकॉर्डिंग आता बाहेर आली आहे तिने येतीलच बाहेर आणायची होती हा सगळा संबंध महादेव मुंडे हत्या प्रकरणाच्या त्यावेळेसच्या हालचालीच्या दिवसांच्या आसपास ह्या एक महिने आमचे चालू होता त्याच्यामुळे आमचे सगळ्या चौघांचे सीडीआर काढण्यात यावेत मी तर हे सांगतोय ना वाल्मी कराड माझी पत्नी आणि कोणती महिला आहे त्याचं नाव घेतलं जात आहे आम्हाला चौघाला समोर समोर बसावे आणि चौकशी करण्यात यावे त्याच्यामध्ये सगळं दूध लवकर पाणी करा मी ते एसपी ऑफिसला जाऊन भेटणार आहे किंवा आंदोलन पण आहे तर आता काढलंयच बाहेर तर त्याचं हेच केलं पाहिजे ना तुम्ही एक आंदोलन स्थगित नाही केलं आम्हाला शब्द दिलेला आहे एसपी साहेबांनी त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की जे काही एसआयटी त्यांनी स्थापित केली ती त्याच्यामध्ये जे काही अजून अधिकाऱ्यांचे काही चेंजेस बदल करायचे असतात आणि ते तुमच्या कुटुंबाच्या म्हणजे महादेव मुंडे कुटुंबाच्या मागणीनुसार अधिकारी प्राऊंट अधिकारी दिले जातात त्याच्यानंतर आरोपींचा तपास पण आम्ही जलद गतीने करत आहोत आणि एस पी साहेबाला पण म्हणणं आहे की हे आंदोलन आज तरी तुर्तास आम्ही हे केलं असेल तरी आम्ही पुढे आत्ताच आमचे राजीभाऊ फड यांनी बंधूने आमच्या सांगितलं की पुढे आम्ही जल आंदोलन करणार आहोत त्याच्यामुळे एस पी साहेब दखल घेतेन कलेक्टर साहेब दखल घेतेन महाराष्ट्राच्या राज्याचे गृहमंत्री दखल घेतील आणि महादेव मुंडे कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी तत्पर राहतील एवढी त्यांच्या आशा अशा बाळगतो नाही तर आंदोलनाच्या स्वरूप याच्यापेक्षा पुढच्या वेळेस मोठा आहे धनंजय मुंडे साहेबांच्या घर वहिनी म्हणजे मिसेस आमच्या वहिनी राजेश्री वहिनी आणि धनंजय मुंडे साहेबांना मी सतीश भाऊ मार्फत त्या रेकॉर्डिंग पाठवून देणार आहे त्यांनी ते स्वतः ऐकाव्यात की वाल्मिक कराडची त्यांच्याबद्दल काय भाषा होती भाषा सोडून द्या दोन हजार पंचवीस साली पर्यंत धनंजय मुंडे साहेबांना आयुष्यातून उठवायचं होतं आणि परळीचा आमदार होऊन मंत्रिपदाची शपथ घेत घ्यायची होती आणि तथ्य रेकॉर्डिंग तर येणारच बाहेर आता रेकॉर्डिंगचा खेळ सुरू झालाय तर तुम्ही आज काढा मी तर आता तर सगळंच काढतो ना त्यांनी चालू केलं तर आता अंतच मी करणार आहे आणि माझं काय कोणत्या बाहेरच्या महिलेशी वगैरे कुठे संबंध आहेत असं बोललं जातं वाल्मिकार कोण अनेक सिद्ध करून दाखवा बाळा भांगर भारत देश सोडून येणार तर जीव देईल तेवढं महिन्यात काय ते किती मला थांबविलं आणि किती माझी केली मी केली हे महादेव मुंडे कुटुंबासाठी लढा पण ठेवणार आहे आणि पुढच्या महिन्यामध्ये माझी पत्रकार परिषद घेऊन वाल्मिकाराडचं खरं चरित्र बाहेर पण आणणार आहे